सगळ्यांना कडक मानाचा जय भीम आणि धम्म सकाळ. तर ह्या बघा तयार होऊन बसले, चहा नाश्ता त्यांचा करून झालाय आणि मी आता माझे कामं आवरले स्वयंपाकाचे ते, आणि आता मी चहा घेते. सकाळच्या दहा वाजले आणि आज पण यांना सुट्टी आहे. रोज यांना साडे दहाला शाळेत सोडते, तर मग आज पण काय दिवसभर मस्तीच. तुम्ही बोलता ताई यांच्या का पाठीमाग लागते, कारण दोन अडीच तास जर शाळेत राहिलं तर फ्रेश वाटतं, शांत बसतात. हम्म.
Welcome.
हा, हे कशी दिसते हिला जरा सांगा. हा, कशी दिसते?
मस्त.
मस्त दिसते. स्वतःची तारीफ स्वतःच. आणि माझ्या मुलींचं एक म्हणजे ना, आजारी असलं ना कधी, काय काय मुलांना किती बोलावं लागतं, औषध पे औषध पे, पेत नाही तर नाक दाबून औषध पाजलं जातं. तर हे बघा माझी अंतर कशी पेते. हा घे. हम्म. हम्म. झालं, काहीच नाही बोलायचं, फक्त लहान असताना एक बोलायचं की पप्पा जे औषध आणतात त्यामध्ये चॉकलेट कॅडबरी जे मुलांना आवडतं ना ते, मग झालं, जास्त झंझट करायची गरज नाही. स्वरा कशी पिते बघायचंय. एकच मिनिट सांगा. हम्म, पे. हम्म. त्यांना रात्री खोकला होता, त्यामुळे त्यांना दवाखान्यामध्ये नेऊन आणलं होतं, तर ते औषध आहे. जर आपण औषध नाही द्यायचं बोललं की बोलते तर हा मला खोकला आलाय जास्त, मग खोकून दाखवतात. अजून काय बोलायचंय? अं, बोल बोल ना.
जय भीम.
जय भीम,
गौतम
गौतम बुद्ध, हम्म.
बाबासाहेब.
बाबासाहेब, हा हा, जय भीम बाबासाहेब.
बाबासाहेब. जय भीम बाबासाहेब.
हम्म. अजून काय?
अजून गौतम.
आणि गौतम बुद्ध. आमच्यात जर कुठं जरी पोस्टर दिसला, हे शाळेला जात असतील किंवा कुठं जरी दिसला, ते बघ बाबासाहेब आपले, ते बघ गौतम बुद्ध.
बाबासाहेब.
जास्त गौतम बुद्ध म्हणत नाही. काय बोलतेय स्वरा तू?
बाबासाहेब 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 भूत भूत आणि इथं भूत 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 भूत.
हा चला तर thank you.
Thank you.
आज हा आज मी माझा ड्रेस कंप्लीट करणार आहे, नवीन ड्रेस आणलेला तो, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा पाच वाजताच्या व्हिडिओमध्ये घालणार आहे.
Yes.
तर अख्खा दिवस आज काम आहे.
Yes.
हा, स्वरा अंतराला तर सुट्टी आहे, मस्त खेळतील, पण मला भरपूर काम आहे आज.
Chocolate.
बाय.
Bye.